सोनी पैठणीच्या दिव्यादीपची गोल्डन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद करण्यात आली आहे. श्रीराम प्राण प्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त नाशिकमध्ये गेल्या 16 वर्षांपासून तेवढ्याच 163 वर्षांपासून पैठणीमध्ये संपूर्ण जगभर पैठणीची सेवा पुरवणारे 6वी पिढी सोनी पैठणी आणि दिव्य मराठी यांच्या वतीनं दिव्यदीप साकारण्यात आला. या दिव्यदीपाच्या विक्रमी नोंद गोल्डन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये करण्यात आली. सोनी पैठणीचे संचालक संजय सोनी यांना गोल्डन बुक ऑफ रेकॉर्डतर्फे प्रमाणपत्र देण्यात आलं. भव्य दिव्य दीप पाहण्यासाठी, सेल्फी घेण्यासाठी नागरिकांनी या ठिकाणी गर्दी केली होती. दिव्य दीप संजय सोनी यांनी साकारण्याची कल्पना प्रत्यक्षात अंमलात आणली. याची नोंद गोल्डन बुक ऑफ विक्रम करण्यात आल्यानंतर हा दीप तयार करण्यासाठी कारागिरांना 3 दिवसांचा कालावधी लागला. क्रेनच्या साहाय्यानं दिव्यदीप आणण्यात आला. वास्तुशिल्प संस्थेच्या वतीनं पणती बनवण्यात आली. यावेळी प्रवीण राठी, श्रीनिवास सोनी, राजू सोनी, गोपाळ सोनी, मकरंद सोनी यांचं महत्त्वाचं योगदान लाभलं. दिव्यदीपचं वैशिष्ट्य म्हणजे 12.25 फूट व्यास, 5.25 फूट पृष्ठभागांची उंची, 197.82 फूट बाह्य पृष्ठभाग आणि क्षेत्र 6261 किलो वजन असून यामध्ये 700 लिटरपर्यंतचं तेल ह्या दिव्यामध्ये राहू शकतं. 3 दिवस हा दीप तयार करण्याला लागले असून भूषण जोरवर, अमोल मोरे यांनी तांत्रिक रेखाटन तर महेंद्र जगताप यांनी कॅलिग्राफी केली आहे. सोनी पैठणीचा कुलकर्णी गार्डन, शरणपूर रोड या ठिकाणी ठेवण्यात आला असून नागरिकांनी एकदा येऊन शबरीची झोपडी आणि भव्य दिव्य दीप हा पाहून सेल्फी काढून आनंद लुटावा असं आवाहन सोनी पैठणीचे संचालक संजय सोनी यांनी केलं आहे.
मी एकच सांगू शकतो सगळ्या नाशिककरांना का ज्यावेळेस सोनी पैठणी नाशिकात आली तेव्हा एका विश्वासाने आली का Nashik ही रामाची भूमी आहे आणि सोनी पैठणी अपयशी होणार नाही, ह्या श्रद्धेने आम्ही सोनी पैठणी नाशिकला आलो आणि देवाने रामरायाने जे आम्हाला यश दिलं आहे. आणि नाशिककरांना मी विनंती करतो आज आणि उद्या संध्याकाळी 5 ते 9 वाजेपर्यंत येऊन ही मोठी दीप ज्योत जी पेटवली आहे ती बघावी, त्याचे दर्शन घ्यावे, प्रसाद घ्यावा, शबरीची कुटिया बनवलेली आहे ती बघावी, सेल्फी काढावी. हे दीप जे माझ्या पाठीमागे बघतायत, विचार केला नव्हता पण रामरायाच्या कृपेने सोनी पैठणीचे नाव हे आज ग्रीनिज बुकमध्ये गेले आहे आणि त्याचं सर्टिफिकेट तुमच्या समोर आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम.
आज अयोध्या में जो रामलला का आगमन हुआ है, उस अवसर पर, उस सुवर्ण अवसर पर आज सोनी पैठणी की ओर से यह भव्य दीप जलाया जा रहा है. उसका आप सब जन जरूर उसका लाभ उठाइए.
जय श्रीराम. सोनी पैठणीमध्ये रामलल्लाच्या आगमनानिमित्त इथे हा भव्य दीपक लावलेला आहे आणि शबरीची झोपडी पण बनवलेली आहे. तर ती बघण्यासाठी आम्ही इथे आलो होतो आणि अतिशय मोठा हा दीपक आहे आणि गोल्डन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये याचं नाव नोंदवलं गेलं आहे. तर माझं आवाहन आहे सगळ्या नाशिककरांना की तुम्ही जरूर इथे या, इथे भेट द्या आणि सेल्फी जरूर घ्या. जय श्रीराम.
दिव्य मराठी आणि सोनी पैठणीच्या माध्यमातून आम्हाला जेव्हा या दिव्यदीपचा टास्क देण्यात आलं तेव्हा खरं ते आमच्यासाठी चॅलेंजिंग होतं आणि एवढं मोठं भव्य दिव्य दीप बनवायचा तर आम्ही निश्चय केला होता आणि त्यांना पहिल्या झटक्यात आम्ही हो म्हटलो आणि मग आम्ही त्याच्यासाठी रिसोर्सेसची आम्ही ते शोधायला सुरुवात केली. त्यानंतर अमोल मोरे आमचे मित्र आहे, त्यांनी त्याचं एक टेक्निकल ड्रॉइंग केलं आणि 3D drawing पण त्यांनी बनवलं आणि त्याची स्ट्रेंथ कशी बनवता येईल त्यावर त्यांनी काम केलं. त्यानंतर अथक प्रयत्नातून दिवस रात्र आपण 3 दिवस याच्यावर काम केलं आणि 6200 किलोचा हा भव्य दिव्य असा 12 फुटी व्यासाचा आपला दिव्य दीप बनवण्यात आम्हाला प्रभू रामचंद्रांच्या कृपेने यश आलं. आम्ही खरोखर दिव्य मराठी आणि सोनी पैठणीचे आभार मानतो.
Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.